तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
जालन्यातून मोठी ब्रेकिंग न्यूज येत आहे. चारित्र्याच्या संशयावरून आपल्या तीन चिमुरड्या मुलांना विहिरीत फेकून बापानेच हत्या केल्याची धक्कादायक घटना जालना जिल्ह्यात घडली आहे. एवढेच नव्हे तर या धक्कादायक कृत्याची माहिती स्वतः बापाने पोलीस ठाण्यात जाऊन दिली व तो पसार झाला, पण पोलिसांनी त्या बापाला अटक केली आहे. माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना जालना जिल्ह्यात उघडकीस आली आहे. एका निर्दयी बापाने आपल्या पोटच्या तीन बालकांचा खून करून मृतदेह विहिरीत फेकले. संतोष धोंडीराम टाकवाले असे संशयित आरोपी बापाचे नाव आहे. त्याने स्वतःचा एक मुलगा आणि दोन चिमुकल्या मुलींचा खून केला. त्यानंतर त्याने स्वतः पोलिसांना याची माहिती दिली आणि तो तिकडून फरार झाला. मात्र पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून त्याला ताब्यात घेतले आहे. संतोष टाकवाले हा मूळचा संभाजीनगरचा, मात्र तो जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातल्या टेमोगाव येथे त्याच्या मामाकडे आला होता. त्याला दोन बायका आहेत, मात्र मयत तिन्ही मुले त्याच्या पहिल्या पत्नीची होती. संतोष हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता. तो बायकोवर सतत संशय घेत असे. त्याने एक मुलगा आणि दोन मुलींचा खून करून मृतदेह विहिरीत फेकले. सोहम टाकवाले, शिवानी टाकवाले, अमृता टाकवाले असे मयत मुलांचे नावे आहेत. दरम्यान माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन विहिरीतून मृतदेह बाहेर काढले व पंचनामा केला. अंबड येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी मृतदेह पाठवले. शवविच्छेदनानंतर ते नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. त्याचबरोबर फरारी झालेल्या पित्याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या घटनेवरून संशयाचे भूत किती निर्दयी असू शकते याचा प्रत्यय आल्याशिवाय राहत नाही.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.